नमस्कार मित्रांनो, शिवा पुढील भागामध्ये कीर्ती येते आणि म्हणते, आशू बिझी आहेस? आशू म्हणतो, हो, पण बोल ना, काय काम होतं? ती विचारते, खूप लॉस झाला ना कंपनीचा, त्याबद्दल बोलायचं होतं, काही ठरवलं का? आशू म्हणतो, हे बोलायला वेळ नाही आता माझ्याकडे. ती म्हणते, का? हे पण महत्त्वाचंच आहे, आपली कंपनी आहे. आशू म्हणतो, ताई लॉस झाला याचा अर्थ असा नाही कंपनी बंद होती. कीर्ती म्हणते, हो, तू जर हा निर्णय घेतला नसता तर असं झालंच नसतं, तू हे सगळं इगोवर घेतलं. तर म्हणतो, का? तुला काय वाटतं हे सगळं माझ्या इगोमुळे झालं? ताई, त्या माणसाचा आपल्यावर विश्वास नव्हता आणि विश्वास नसताना काम केलं असतं ना भविष्यात आपल्या कंपनीला लॉसच झाला असता. कीर्ती म्हणते, शिवाबद्दल जे काय बोलत होते ना ते चुकीचं नव्हतं, ती तशी वागतच होती ना. आशू म्हणतो, तू काय बोलतेस तुझं तुला तरी कळतंय का? मी शिवाबद्दल एक शब्दही ऐकून घेणार नाही, कळलं? माझा तिच्यावर विश्वास आहे, भाऊंचा आहे आणि घरातील सगळ्यांचा. आणि तिला जे वाटत होतं ना त्याचे आता पुरावे पण सापडायला लागलेत. कीर्ती म्हणते, तिचं म्हणणं किती खरं असलं ना तरी देशपांडे सरांबरोबर वाद घालायची काही गरज नव्हती. हल्ली तुझं प्रेम जरा जास्तच होतू चाललंय. आशू म्हणतो, तुला काय वाटतं हा सगळा प्रेमाचा मुद्दा आहे? हा मुद्दा विश्वासाचा आहे आणि आपल्या माणसाच्या पाठीशी उभा राहण्याचा आहे आणि माझ्यासाठी ते महत्त्वाचं आहे. कीर्ती म्हणते, हे सगळं जाऊ दे, तुला काय वाटतं सुहास आणि माझं एकमेकावर प्रेम नाही आहे? आहे ना. या जागी सुहास असताना त्यांनी डीलला महत्त्व दिलं असतं, कारण कंपनी महत्त्वाची आहे. आशू, आपण बिझनेस करतोय, तुला एवढं कळत नाही? अशी पर्सनल नाती मध्ये आणायची नसतात. तर तो, ताई don't worry, deal येत राहतील, सो मी जे केलं ते बरोबर केलं. कीर्ती म्हणते, आंधळं प्रेम म्हणतात याला. आशू म्हणतो, आहे मी आंधळा, तुला जर एवढं वाटत असेल ना तू विचार कर, तुझ्या आणि सुहासच्या प्रेमामध्ये असं काही बॉन्डिंग आहे का? कीर्ती म्हणते, तू माझ्यावर येऊ नको हा, त्याचं प्रेम आहे माझ्यावर. आशू म्हणतो, बरं मग अशा सिच्युएशनमध्ये तो काय करेल याचा विचार कर, मला काम आहे आता, तू येऊ शकतेस. पण कीर्ती आता चांगलीच गोंधळते, कारण सुहासबद्दल तिला काहीच आठवत नाही. संपदा शिवाला म्हणते, मला जायचं आहे बाहेर प्लीज, आणि तुझ्यासोबत. शिवा म्हणते, संपदा अगं मलाच बाहेर पाठवत नाही. संपदा आता तिला खूप रिक्वेस्ट करते. शिवा म्हणते, ठीक आहे मी बघते. आता दोघी पण पहिले गॅरेजवर जातात. दोघींना बघून सगळ्यांना खूप आनंद होतो. शिवाची पंटर म्हणतात, संपदा आम्हाला वाटलं तू येते की नाही, अरे यार आपण किती छान दिवस घालवायचो. शिवा म्हणते, ठीक आहे ठीक आहे, आम्ही रॉकीच्या रूमवर जाऊन येतो हां. चंदनच्या डोळ्यात पाणी येतं. संपदा म्हणते, चंदन दादा. तो तिला जवळ घेत म्हणतो, तू ठीक आहेस ना? संपदा म्हणते, हो. आता दोघी पण रॉकीच्या रूमवर जातात.
संपदा रॉकीचं शर्ट घेते आणि खूप रडायला लागते. आता शिवा तिला जवळ घेते. शांताबाई सुहासच्या एक कानाखाली देते. सुहास म्हणतो, हो मारलं मी त्या ड्रायव्हरला. शांताबाई म्हणते, मारलं काय मारलं, प्रेताची विल्हेवाट कोण लावणार? मारले ड्रायव्हरला. अरे तुला कळतंय का, दलदलीत फसत चाललोय आपण, मागात पडेल आपल्याला. सुहास म्हणतो, अगं काय झालंय काय ते तरी सांग. शांताबाई म्हणते, अरे ती पिटुकली संपदा आता प्रसाद खात नाही, शिवा तर खातच नव्हती. अरे तुला कळतंय का, आपल्या हातातून सगळं निष्ठच चाललंय. सुहास म्हणतो, शिवाच मध्ये आली असणारे ती तर, नाहीतर काय, ती आपल्या पाचीलाच पुंजली आहे. सुहास म्हणतो, आता करायचं काय, शिवा तर घरात धड बसणार नाही आणि त्यात पोलिसांना ड्रायव्हरची बॉडी पण सापडली आहे. आई आई प्लीज, आपल्याला काहीतरी करावं लागणार. शांता दात खात म्हणते, हां हां मलाच सांग, तुलाच करावं लागेल, तुलाच करावं लागेल. तुला जे काम सांगितलं ते अर्धवट करून आलायस की नाही? आता शांता जास्तच चिडत असते. सुहास म्हणतो, शांत राहा शांत राहा, शांत राहिलं की सुचेल आपल्याला. आता दोघे विचार करायला लागतात. सुहास म्हणतो, आई एक बेस्ट आयडिया आहे. ती बघायला लागते. तो गालावर हात ठेवून म्हणतो, ऐकून तर घे. ती म्हणती, काय आहे? तो म्हणतो, आपण पळून गेलो तर? ती म्हणते, अजिबात नाही आ, एकतर ती शिवा राहील नाहीतर मी राहील, मी पळकुटी नाही आहे, मी पळ काढत नसते. सुहास घाबरून म्हणतो, ठीक आहे ठीक आहे. इकडे संपदा शिवाला रॉकीची खूप आठवण येत असते. संपदा म्हणते, तो माझ्या आयुष्यात आला आणि माझं आयुष्यच बदलून गेलं, मी खूप लकी आहे. ती त्याचा पेन घेत म्हणते, मी हे आयुष्यभर माझ्याजवळ ठेवेल, ही माझ्यासाठी बेस्ट मेमरी आहे. कीर्ती दार उघडायला लागते आणि तिच्या कानावर पडतं. शांता म्हणत असते, काय सुहास, ही सगळी गडबडच होतीये. एक मार्ग आहे खरा, पण तो वापरायचा नक्की हीच वेळ आहे की नाही ते कळत नाही मला. सुहास म्हणतो, वेळ आली समज, मारून टाकूया शिवाला, म्हणजे रॉकीच्या खुनाचा शोधही घेणार नाही. तेवढ्यात कीर्ती धाडकन दार उघडते. आता मात्र शांताबाईचा अक्षरशः तोल जातो. कीर्ती शॉकून म्हणते, सुहास. एवढी धाडकन आलेली कीर्ती, तुम्हाला काय वाटतं, खरंच शांताबाई सोडेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.